झेनिथ वॉटर फॉलच्या डोंगरावरून पोलिसांचा रॅपलिंग थरार, मुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी आणि पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे सहभागी. रायगड जिल्ह्यात घडणाऱ्या आपत्तीत मदत कार्य करताना उत्साहवर्धक आत्मविश्वास वाढवण्यासाठी रायगड महिला पोलिसांसाठी झेनिथ वॉटरफॉलच्या डोंगरावर रॅपलिंग प्रशिक्षण शिबिर यशवंती हायकर्सच्या सहकार्यातून आयोजित करण्यात आले होते. 120 फूट डोंगरावरून महिला पोलिसांसह मुख्यमंत्र्यांचे सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनीही रॅपलिंगचा थरार अनुभवला. पेण, अलिबाग, कर्जतसह रायगड जिल्ह्यातील 43 महिला पोलीस कर्मचारी यामध्ये सहभागी झाल्या होत्या. खोपोली पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक पूजा चव्हाण यांच्या हस्ते शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. माजी नगरसेविका अर्चना पाटील यांनी प्रात्यक्षिक करून दाखवले. त्यानंतर सर्वच महिला पोलिसांनी हिमतीने आणि न घाबरता 120 फूट उंचीचा डोंगर उतरून आम्ही हिरकणी असल्याचे दाखवून दिले.
आज काल जो महिला दिन झाला, जागतिक महिला दिन, त्यानिमित्तानं आज यशवंती हॅकर्स आणि पोलीस अधीक्षक कार्यालय रायगड यांच्या माध्यमातून रायगड जिल्ह्यातील सर्व महिलांसाठी आज इथं जो एक धाडसी आपण एक प्रकार म्हणू शकतो रॅपलिंगचा, तो आमच्यासाठी आयोजित केलेला होता. त्याचा मी आत्ताच अनुभव घेतला आणि खूप छान वाटलं हा अनुभव घेऊन. आणि मी सगळ्यांना आवाहन करेन की प्रत्येकाने एकदा तरी अशा प्रकारच्या जे धाडसी आपले खेळ आहेत त्याच्या माध्यमातून त्यांनी प्रयत्न करावा आणि हा अनुभव घ्यावा.
आज यशवंती हायकर्स आणि रायगड पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने रायगड पोलीस यांच्यासाठी रॅपलिंग हा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. आपण बघतो जिथे ॲक्सिडेंट्स होतात किंवा दरीखोऱ्यामध्ये काही पडल्यानंतर जे गरजेचं ॲटलिस्ट म्हणजे जे प्राथमिक प्रशिक्षण असतं त्याचं इथे म्हणजे त्यांना सांगण्यात येते कसं केलं जातं, रॅपलिंग ॲक्च्युअल कसं करायला हवं आहे त्या ह्याच्यामध्ये सिच्युएशनमध्ये. बस तेच आज प्रोग्राम इथे चालू आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे कार्यालय सचिव डॉक्टर श्रीकर परदेशी यांनी प्रशिक्षण शिबिरात सहभागी होत रॅपलिंग थराराचा अनुभव घेतला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत यांनीही रॅपलिंग केले.
रायगड जिल्हा हा नेहमीच आपत्ती प्रोन राहिलेला आहे. आपल्याला माहीत आहे की रायगड जिल्ह्यामध्ये बऱ्याच अशा मोठ्या काही आपत्ती झालेल्या आहेत. आपण पाहिलं की मागच्या एक वर्षभरापूर्वी इर्शाळगडावरती मोठी आपत्ती झालेली होती, त्यानंतर सावित्री नदीमध्ये बस बुडालेली होती. अशा पद्धतीच्या घटना ज्या आहेत त्या रायगड जिल्ह्यामध्ये एक पूर्वी घडलेला इतिहास आहे. या पार्श्वभूमीवरती आमचे जे पोलीस दल आहे ते सुद्धा तयार असलं पाहिजे आणि मग याच हेतूनं आपण यशवंती हायकर्सच्या मदतीनं या ठिकाणी झेनिथ वॉटरफॉल आहे, या ठिकाणी रॅपलिंगचे एक प्रशिक्षण ठेवलेलं आहे. आणि मला आनंद होत आहे की रायगड जिल्हा पोलीस दलातल्या आमच्या महिला भगिनी जवळजवळ 43 महिलांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि या निश्चितच एक रॅपलिंग केल्यानंतर किंवा हे रॉक क्लाइम्बिंग केल्यानंतर त्यांच्यामध्ये जो उत्साह वाढणार आहे, आत्मविश्वास वाढणार आहे, त्याच्यातून निश्चितच त्यांना कामामध्ये त्यांच्या आणखी चांगलं काम करण्यामध्ये त्यांना हुरहुर येणार आहे. तर हा एक मी या निमित्तानं म्हणजे यशवंती हायकरची जी पूर्ण टीम आहे त्यांना खूप खूप धन्यवाद देईन.
सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, हनुमंत पवार, सागर शेवते, गोपनीय विभागाचे संतोष रुपनवर, प्रसाद पाटील यांच्यासह यशवंती हायकर्सचे मच्छिंद्र यादव, पद्माकर गायकवाड, महेंद्र भंडारे, संदीप पाटील, सदाशिव पाटील, निखिल गुरव, अरविंद पाटील, प्रणित गावंड, अभिजित देशमुख, मुकेश गायकवाड, राहुल कोरडे, अजय फाळे यांनी हे शिबिर यशस्वी करण्यासाठी मेहनत घेतली. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.